सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी आजचा महाराष्ट्र.
कल्याण शहर कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी ठाणे पोलिसांकडून सातत्याने कठोर कारवाया सुरू असून गुन्हे शाखा घटक शून्य तीन कल्याण यांनी अवैध गावठी हातभट्टी दारू निर्मिती करणाऱ्यांविरुद्ध मोठी धडक कारवाई सुरू केली आहे. या कारवाईत सुमारे सात लाख पन्नास हजार किमतीचा मुद्देमाल जप्त करून तो नष्ट करण्यात आला आहे. गोपनीय माहितीच्या आधारे गुन्हे शाखेच्या पथकाने संबंधित ठिकाणी छापा टाकत अवैधरित्या सुरू असलेली हातभट्टी दारू निर्मिती उद्ध्वस्त केली. कारवाई दरम्यान दारू तयार करण्यासाठी वापरण्यात येणारे साहित्य, रसायने, साठवणुकीचे ड्रम तसेच तयार दारू जप्त करण्यात आली. जप्त केलेला संपूर्ण मुद्देमाल कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून नष्ट करण्यात आला. सदर कारवाईमुळे परिसरातील अवैध दारू व्यवसायाला मोठा फटका बसला असून समाजात आरोग्य व कायदा सुव्यवस्था धोका निर्माण करणाऱ्या अशा बेकायदेशीर धंद्याविरोधात ठाणे पोलीस कोणतीही तडजोड न करता कठोर भूमिका घेत असल्याचे स्पष्ट दिसून आले. आजचा महाराष्ट्र मराठी न्यूज, अंबाडी.